मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Anil Bangal या यूट्यूब चॅनलवरती. तर आपला ब्लॉग पण असा अमावस्या पौर्णिमेला येत असतोय, त्या पद्धतीने आज पण आमच्या ब्लॉग ब्लॉग बनवायची तयारी चालू केली आम्ही. तर आज आम्ही स्पेशल ट्रिपसाठी चाललोय. तर माझ्यासोबत आहे, म्हणजे आमच्या ट्रिपमध्ये आहे दादा आहे पाठीमागं, इकडे आवी दादा आहे आणि वहिनी आणि आयुष पण आहे आमचा. तर असे आम्ही एवढे मेंबर चाललोय महाशेज घाट बघायला. तर अचानक प्लॅन झाला आणि लगेच निघालो. आमच्या तर क्विकमध्येच असतं नाही का, जेव्हा प्लॅन होईल लगेच निघायचं असतं. तर आता आम्ही निघालोय. सो चला तुम्ही आता आमची जर्नी एन्जॉय करा आणि आम्ही आज धम्माल दाखवतो, आज काय काय धम्माल करतो वगैरे. आणि आमचा पुढं लेण्याद्रीला वगैरे जाण्याचा प्लॅन आहे, बघू आता काय होतंय काय नाही. तर तुम्ही ब्लॉग पुढं कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर विसरू अजिबात नका. अच्छा मोरया,
गणपती बाप्पा
बजरंग बली की
जय.
जय.
चलो भेटू आता पुढं आपण. आता सी एन जी भरायचा पहिल्यांदा आपल्याला. मी घरून निघून एक जवळजवळ एक दीड तास झालाय आणि फक्त चाकण आलोय, म्हणजे चाकणपर्यंत आलोय. कमीत कमी फक्त वीस किलोमीटर आलो असं, दीड तासात वीस किलोमीटर आलोय बस, बाकी याच्यावर नाही. असली ट्रॅफिक लागली ना का विचाराय नको, पर्याय नाही, आता ट्रॅफिक क्रॉस करून जावंच लागणार आहे. ट्रॅफिक संपून आलोय आता बाहेर. तर चला आता आम्ही आलोय, कुठं आलोय आपल्या कोणतं आहे, राजगुरुनगरला आलोय, राजगुरुनगर. आणि हा राजगुरुनगरचा बायपास आहे आणि मस्त पाऊस पण पडतोय. चाललोय आम्ही. मिसळ खायचा ब्रेक झालेला आहे आणि आता आम्ही मिसळ खायला चाललोय इथं. आमची फेवरेट मिसळ आहे धनश्री, आम्हाला आवडते ती. चला अरे चल
चल चल चल.
आम्ही ना रस्ता क्रॉस करतोय अशा पद्धतीनं आणि पुढे गावात आहे यार. हे बाय गावातून जायचंय, किती खाली आहे आहे, उताळे उताळे काही नाही एवढं. बघो चला अ, चला. अरे एवढे घाबरत आहे हे, हे, आमचं घाबरे मागे सगळे, आमचं घाबरे पूर्ण मी रेकॉर्ड. तिघ तिघ गारटले हे तर दादाला जास्त थंडी वाजली. एक दोन नंबर नाही, एक नंबर हा गारटेल जास्त. आणि एवढं एवढं हे लेकरू त्याला थंडी वाजून राहिली.
थंडी माझ्यासाठी नाही म्हंटल मी, याच्यासाठी म्हंटल.
अरे तुम्ही नका चांडा गोंडा करू, थंडी गारटेल माणूस. आपण नाही, आपण नॉर्मल माणूस आहे.
हा तूच गारटलाय सगळा.
हो. मिसळ आली, दही आहे, कांदा आहे, टमाटर आहे. टमाटर होते ते अंशूच्या हातात गेले म्हातारडातलं. मिरच्या, काकडी आणि मिसळ आहे. अशी मस्त मिसळ आहे. सो चला आता आम्ही एन्जॉय मारतो मिसळला. अरे कशी टेस्ट?
एक नंबर.
आता ओतूरमधून राईट लेफ्ट मारून कल्याणच्या दिशेने चालू, म्हणजे माळशेज घाटाच्या दिशेने. तर मस्त पाऊस पण लागला आहे आणि भारी पण वातावरण झालेलं आहे एकदम मस्त. अजून आम्ही पोचायला एक राहिले वीस पंचवीस किलोमीटर राहिलं असणार अंदाजे, पण आता खूप मस्त वातावरण पण आहे बाहेर आणि चाललोय आता आम्ही दहा पंधरा वीस मिनिटात पोहोचूच.
किती मस्त नजराना झालेला आहे, गाड्या येत्या मस्त. मी गाडी पण चालवतोय आणि मला ब्लॉगच्यासाठी व्हिडिओ पण घ्यायचे. तर हे बाई, हे निसते निसते बसले आहे, कोणी मला हेल्प पण करत नाही. मस्त गार हवा आहे, पाऊस पडतोय मस्त बाहेर आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. असा एकदम फास्ट पण नाही लई का फार लई होईल. मस्त व्ह्यू पण येतोय, क्या बात आहे ना. मला एकच सांगायचं आहे, जे माझे मित्र आहे कधी फिरायला जाते नाही त्यांना म्हणायचं आहे फक्त तुम्ही घराच्या बाहेर पडा, बाहेर बघा किती मस्त आहे. आणि काय नाही, दररोजच्या लाईफमधून थोडं फिरणं बिरणं झालंच पाहिजे. आयुष्यभर सगळ्यांना काम करायचंच आहे, काही ना काही आहेच आहे, पण थोडं बाहेर काढ, बाहेर जाऊन फिरून थोडंसं लाईफ पण एन्जॉय करता आली पाहिजे आणि ती पण करा.
बळच आणलंय आधीला.
तुलाच बाहेर आणलंय आम्ही, तुलाच बळच बाहेर आणलंय.
मी गाडी चालवतोय, लक्षात ठेवा, मी तुम्हाला घेऊन आलोय, लक्षात ठेवा.
हा, तुम्हाला नाही, आम्हीच तुला घेऊन आलोय.
हे बघा, हे गरीब बोलला, मी घेऊन आलोय मागच्या सगळ्या.
गरीब बाहेर निघलो घूमने के लिए.
हे बघा, मी मी गाडी चालवतोय म्हणजे मग यांना कोण घेऊन आलोय मी, ते बाकी काय असू, पण मी यांना घेऊन आलोय हे मला माहिती.
मला नाही माहित.
थांबावा, मला जाऊ दे, रस्ता छोटा आहे. <laughs> सो चलो, गॉगल तरी घरीच राहिला, बॅगेतच राहिला तिकडच्या. म्हणजे
हो, बघायच्या नादात नाही का गाडी लावू शकत
काय म्हण, तुला फेमस करतो, बोल काय म्हणायचं तुला, बोल. जाऊ दे तू बोला. हे बघा असे रोडचे कामं चालू आहे इथं
नाही.
येऊन आणलाय.
मला फेमस करायची गरज नाही.
ना. महाशेज घाटाच्या रोडच्या म्हणजे जो घाट सुरू व्हायला सुरुवात होती थोडा स्टार्टिंगला, तिथून सुरुवात केली आम्ही, सुरुवात झाली रोडला लागायला. सो बघा मस्त पाऊस पण चालू आहे. मला नाही वाटत आम्ही भिजू पावसात, <laughs> कारण
कपडे नाही आणले असं वाटायला.
हे बघा कसला डोंगर आहे साळून काढलेला.
चालू काढलाय म्हणून
बोगदा काढायचा रे, बोगद्यात तिथं लय भारी व्ह्यू बोगद्यामध्ये.
माझा व्हिडिओ काढा करावं, मी वर करीन.
मारदा ए हे दोन माणसं आणले का तुम्ही त्यांच्याकडून घ्या काढून.
अहो, व्हिडिओ चालू करा.
कितली मस्त व्ह्यू आहे बघा ना. अरे सायकल इकडून आले यार, घ्या एक उतरून, आपण मस्त पावसात चालू चालू जाऊ. सारखा पाऊस चालू आहे इकडं. अरे आपल्या पुण्यात थोडा पाऊस झाला तर चिडचिड होती, पाण्या म्हणजे चिखल विकल होतोय. इथं सारखा पाऊस चालू आहे, म्हणजे पाहा किती क्लीननेस आहे सगळा रस्ता पण. इकडे बघा किती मस्त view आहे. गाडी बघा, गाडी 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 थार रॉक्स.
काढलेला व्हिडिओ कसा बघायचा?
काढलाच नाही, चालूच होतं.
हा बजरंगबली आमचे. तेव्हा नळी दिसते का पुढं?
इथले लोक जे असतील ते लोक झोप घेतली मम्मीच्या मांडीवर झोपून आता पस्त काकाच्या मांडीवर बसायला. काकापाशी म्हणला आता मला पुढं बसायचंय, मी गाडी चालवतो, काका तो साईडला बस म्हणतोय मला पण. असं म्हणायचं का अंश तुला गाडी चालवायची का? होय रे होय अंशू, गाडी चालवायची? हो देऊ चावी देऊ. बा आपल्याला पुढं जायचं आता फिरायला जायचं ना. ते कसं पाहतंय ना बाहेर. अंशूला दिवसात बाहेर काढलं असं घरच्या बाहेर अशा वातावरणात. ते लोक आहे ना हे करतात ते
अरे ऐंशी ऐंशी ऐंशी
अंश बिजन
हे इकडे पाऊस येऊ राहिलाय.
भाताची लागवड चालू आहे.
वरती कर ना काच.
करू शकतो ना तिकडून तू एवढा पाऊस.
पाऊस आलाय.
अरे यांची धावपळ झाली, धावपळ झाली.
अनिल ऐंशी वीस आहे.
अंशू पाऊस आला वखत पळून राहिले.
तुझ्या मागं भिजू राहिले.
ये बाबू.
यांची बाबा माझी येऊ राहिली नाही का. इथं मस्त भात लागवड चालू आहे, ती पाण्यासाठी थांबलो होतो आम्ही. आता इकडं बघा मग असं पुढे आहे ना मस्त पूर्ण डोंगरावरून पाण्याच्या नळ्या खाली राहिल्या.
अय ऐंशील्या अय आत्ता घे आम्हाला ब्लॉग मध्ये.
बरं बाबा बघू शकता किती दिसतंय, भरपूर दिसतंय. एक दोन तीन चार पाच सहा दिसतंय.
ऐ
आणि अंशू आता मस्त काकाच्या मांडी उभा राहिलाय.
अरे तो छत्री उलटी होऊन जाईल.
अय अंशू पप्पा उतरले होय खाली. कंटिन्यू पाऊस चालू आहे इथं बघा ना, एकदम असं इकडं झरे बिरे डोंगरावरून कसे
हा.
आणि
झरे राहिले आहे ना. हा प्रॉपर महाराष्ट्र घाटचा सीन आहे. एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे, काही दिसायचं राज्य नाही. सगळं दुःख दुःख आहे आणि लोक आहे.
अंशूने मस्त स्वेटर घातलंय आता. Anshu is ready.
त्याला काढायचं.
आणि बघू शकताय. आणि थंडी भरपूर वाजते, भिजलोय आम्ही मगाशी नाही का इथं गाडी मागं जाऊन थांबलो होतो डिकीवर करून.
Anshu is
पण होय दा जायचं की इकडं आतमध्ये? होय आल्यावर जाऊ, नाही तर आल्यावर जाऊ. चल पुढे जाऊन आधी माळशेज पाहुणे घाट पूर्ण. असा पाऊस किती मस्त दिसतोय ना, एकदा आम्ही भिजलोय थोडं थोडं नाही का आता. आणि दादा मस्त सेल्फी काढतोय.
hello guys, hello, video चालू करते का?
दुःख आलं, दुःख आलं समोर, दुःख आलं, बाकी तुफान दुःख आहे.
अरे ब्लर झाला.
इकडं बघा, इकडं कसला व्ह्यू दिसतोय, एक नंबर. खरंच तुम्ही एकदा तरी माळशेज घाटाला भेट द्यायला नक्की विसरू नका. आणि आम्ही आता आलोय, आमचा काही प्लॅन नव्हता पण आज सकाळी उठला उठला प्लॅन झाला. सो चलो आलो आम्ही फिरायला. पण तुम्ही पण या असं हे बाई धबधबा दिसतो बा, झरणा झरणा किती मस्त दिसतोय बघा तिकडं.
वाव,
आता तुम्हाला दिसणारच नाही, कॅमेरा तेवढा हे करत नाही, काच लावेल त्यातल्या त्यात त्यात आम्ही.
मस्त.
आणि गाड्या पण आहे भरपूर आणि एकदम मस्त सिनेरिओ झालेला आहे बाहेर. हो हो
अंशू इकडे बघ. अंशू बरं जाऊ दे, जाऊ दे.
आणि बघ फक्त तू काय करतोय.
काय करतोय?
हो, अंशूचा काय इकडे का सगळं.
अरे अंशू तो.